नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन प्रकरण घेऊन आलो आहे आणि ते प्रकरणचं नाव आहे आपलं भागीदारी. मित्रांनो, एक लक्षात घ्या, भागीदारी सध्या आता IBPS चं आवडतं पॅटर्न बनलेलं आहे, म्हणून भागीदारीवर एखादा किंवा दोन क्वेश्चन नेहमी असतात IBPS ला. आणि सध्या सरळ सेवेला सर्वात जास्त म्हणजे IBPS ही एक्झाम घेते, म्हणून आपल्याला हे चॅप्टर जो आहे ते खूप IMP आहे. त्यानंतर पोलीस भरतीला पण हे IMP आहे, MPSC ला IMP आहे, म्हणजे आता प्रत्येक एक्झामला हे IMP chapter होऊन गेलेले आहे. तर मित्रांनो, आज एक तुमच्यासाठी मी प्रश्न आणलेला आहे, तो प्रश्न आपण सॉल्व्ह करू कशा पद्धतीने ते पण सांगतो बघा. तर लक्षात घ्या, आजचा प्रश्न काय आपला, ए आणि बी या दोघांनी अनुक्रमे 5000 रुपये व 7000 रुपये गुंतवले. ओके, म्हणजे एक लक्षात घ्या, गुंतवले म्हणजे कुठे गुंतवले, यांनी एक व्यवसाय सुरू केला. तर ए व्यक्तीने 5000 रुपये दिले आणि बी व्यक्तीने 7000 रुपये दिले. तर वर्षा अखेर काय म्हटलं, वर्षा अखेर त्यांना 12,000 रुपये नफा झाला. म्हणजे दोघांना मिळून वर्षा अखेर म्हणजे एका वर्षामध्ये त्यांना किती नफा झाला, 12,000 रुपये नफा झाला. तर कोणाचा नफा विचारला आपल्याला, एचा नफा सांगा. कोणाचा नफा, एचा नफा. तर मित्रांनो, याला एकदम आरामाने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर कोणत्या पद्धतीने बघा, इकडे लक्ष द्या. ए पहिले ए लिहून घ्या, त्यानंतर कोण आहे आपला बी. ए ने किती रुपये गुंतवले मित्रांनो, 5000 रुपये. 5000 रुपये लिहून घ्या, 5000. त्यानंतर बी ने किती गुंतवले, 7000 रुपये. इथं 7000 रुपये बी चे. इथपर्यंत आलं लक्षात मित्रांनो. आता एक लक्षात घ्या, याचं तुम्हाला काढायचं गुणोत्तर. गुणोत्तर म्हणजे काय, या संख्येला जेवढं जेवढं लहान करता येईल तेवढं लहान करा. म्हणजे काय, इथं बघा 3 शून्य आहेत, इथं 3 शून्य आहेत, ते तिघ शून्य तुम्ही कट करू शकतात. ओके, जसं एक्झाम्पल, हा झिरो गेला, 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 म्हणजे तिघ तिघ झिरो काय झाले, कट झाले. इकडे काय राहिला मित्रांनो, 5, आणि इकडे काय राहिला, 7. आता या दोघांना भाग जातोय का ते चेक करायचं तुम्हाला. 5ला आणि 7ला कोणती एक संख्येने, कॉमन संख्येने भाग जात नाही, तर इथं तुम्हाला काय करावं लागतं, थांबावं लागतं. म्हणजे यांचं गुणोत्तर येईल 5 7. यांची करायची मित्रांनो कंपल्सरी बेरीज. काय करायची, बेरीज. 5 आणि 7 किती झाले मित्रांनो, 12. किती झाले, 12. आता करायचं काय, जो नफा झालेला आहे, नफा किती तुम्हाला, 12,000 रुपये दोघांना, बरोबर का, 12,000 रुपये नफा झालेला आहे. आता कराय काय, जे गुणोत्तर आले आपलं 5 आणि 7 यांची बेरीज किती आली होती, 12. ते या 12,000ला या 12ने भागून टाकायचं. काय करायचं, 12ने भागून टाका. 12 1 12, 12 1 12, 1 2 3, 1 2 3, म्हणजे किती रुपये आले, 1000 रुपये आले. किती रुपये आले मित्रांनो, 1000 रुपये. आता करायचं काय, कोणाचा नफा विचारला आपल्याला, एचा नफा विचारला. कोणाचा नफा विचारला, एचा नफा. तर मग बघायचं काय, एचं गुणोत्तर किती आलं होतं मित्रांनो, 5. किती आलं होतं, 5. म्हणजे या 1000ला 5ने गुणून टाका. काय करा, 5ने गुणून टाका.
1000 गुणिला 5 किती येईल मित्रांनो? 5000 रुपये. म्हणजे ए चा नफा किती आला? 5000 रुपये. आणि एक लक्षात घ्या, तुम्हाला बी चा नफा जर विचारला तर या 1000 रुपयाला कशाने गुणायचं? 7ने. कशाने गुणायचं? 7ने. 1000 गुणिला 7 बरोबर किती आलं? 7000 रुपये. ओके, म्हणजे ए चा नफा आला 5000 रुपये, बी चा नफा आला 7000 रुपये. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. हा, तर चला मित्रांनो, तुमच्यासाठी दुसरा क्वेश्चन घेऊन आलोय मी. ओके, तर हा प्रश्न थोडा लॉंग आहे, याला कसं सोडायचंय ते सांगतो बघा. ए आणि बी या दोघांनी अनुक्रमे 6500 आणि 7800 रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. ओके, परंतु बी ने 8 महिन्यानंतर त्याने सर्व पैसे काढून घेतले. ओके, तर वर्षाच्या अखेरीस त्यांना होणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर किती? आता एक मित्रांनो एक लक्षात घ्या, तुम्हाला वर्षाच्या अखेरीस म्हटले ना, म्हणजे वर्षाच्या अखेरीस म्हणजे काय? 12 महिने असतं. किती? 12 महिने, हे लक्षात ठेवा. म्हणजे पूर्ण वर्षाचा तो नफा बघायचा आपल्याला. तर आता इकडे लक्ष द्या, काय करायचं आपल्याला? ए आणि बी हे दोन व्यक्ती आहेत, यांनी काहीतरी पैसे गुंतवले आणि एक व्यवसाय सुरू केला. ओके, पण एक व्यक्ती असा आहे की ते वर्ष पूर्ण होण्या अगोदरच तो पैसे काढून घेतो आणि तो भागीदारी काय करतो, तो फिनिश करतो, म्हणजे स्टॉप करतो. तर दोघांचं गुणोत्तर आपल्याला काढायचंय, तर कसं काढता येईल ते बघा, लक्ष द्या इकडं. ए त्यानंतर कोण आहे? बी, म्हणजे इथे लिहून घ्या ए त्यानंतर बी. ओके, ए ने किती रुपये गुंतवले मित्रांनो? 6500 रुपये, 6500 रुपये. त्यानंतर बी ने किती गुंतवले? 7800, 7800 रुपये गुंतवले. परंतु लक्षात घ्या, हा व्यवसाय सुरू केल्यानंतर ओके, जो बी व्यक्ती आहे याने 8 महिन्यानंतर त्याने सर्व पैसे काढून घेतले. म्हणजे त्या व्यवसायामध्ये त्याने किती महिने काम केलं? 8 महिने काम केले. वरचे 4 महिने काम केलं का? नाही केलं. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, बीच जे महिने आहेत, किती महिने आहेत? 8 महिने काम केलेले, ते फक्त इथं आणा 8. ओके, आणि ए व्यक्ती जो आहे याने पूर्ण वर्ष काम केलं, कारण की तुम्हाला उल्लेख केला नाही ना बी ने किती दिवस काम केलं. तर त्यांनी काय विचारलं, तर वर्षाच्या अखेरीस त्यांना होणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर किती. म्हणजे ए जो व्यक्ती आहे याला तुम्हाला पूर्ण 12 महिने घ्यावे लागतील. किती महिने घ्यावे लागतील? 12 महिने. ते इथं घेतो मी 12. इथपर्यंत आलं लक्षात? ओके, आता करायचं आपल्याला काय, तुम्हाला काय म्हटलं मी, ही जो संख्या आहे याला जेवढी लहान करता येईल तेवढी लहान करा. म्हणजे काय, एखादी संख्येने कॉमन संख्येने भाग देऊन. परंतु आपण काय करू, पहिले 0 0 काय करू, कॅन्सल करू. ओके, हा एक 0 गेला, हा एक 0 गेला, हा एक 0 गेला, हा एक 0 गेला. आता राहिला काय मित्र तुमचा 65 आणि 78. तर अशी एक संख्या शोधा की 65 आणि 78 ला एकच संख्येने कॉमनने भाग जाईल, तर ती कोणती संख्या आहे? 13. ओके, 13 ने दोघांना भाग जातो. 13चा पाढा म्हणा, 13 पाचा 65, वरती आला 5, त्यानंतर 13 78. आता मला एक सांगा मित्रांनो, हा 5 आणि 6 कॉमन संख्येने भाग जातो का? नाही जात सर. मग करायचं काय? हा 5 आणि 12 यांचा गुणाकार करा मित्रांनो. 12 पंचे 60, इकडे लिहितो 12 पंचे 60. त्यानंतर या दोघांचा गुणाकार करा मित्रांनो. ओके, 6 आठे 48, 6 आठे 48, इकडे ए आणि इकडे बी आहे. ओके, आता परत या दोघांना कॉमन संख्येने भाग जातोय का एवढे चेक करा. जातोय का? कशाने जातो? 12ने. 12 पंचे 60. ओके, 12 चौक 48, म्हणजे आपलं गुणोत्तर, ओके, नफ्याचे गुणोत्तर किती येईल मित्रांनो? 5/4. याला असं पण उत्तर देता येईल 5/4, असं पण उत्तर तुम्हाला देता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि याच्या पुढच्या भाग मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल भागीदारीमध्ये. बाय मित्रांनो.